नमस्कार. राज्य सरकारने manoj jarange patil यांना दिलेला शब्द पाळण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशज असलेल्या राजे शिवेंद्र राजेजी भोसले यांच्या माध्यमातून दिलेल्या आश्वासनानुसार मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याच्या दिशेने पावले उचललेली आहे. एकीकडे हैदराबाद गॅजेट संदर्भात मराठा समाजामध्ये संभ्रम आणि obc समाजामध्ये अस्वस्थता असतानाही सरकारने आणखीन एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. हैदराबाद गॅजेटचा शासन निर्णय निघाल्यानंतर आता सातारा गॅजेटच्या अंमलबजावणीसाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. सातारा गॅजेट 1818च्या आधारावर अहवाल तयार करण्याचे निर्देश मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीने पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांना दिले आहेत. कालच्या बैठकीतील ही गोपनीय माहिती आहे. हैदराबाद राजपत्रावर obc संघटनांकडून नाराजी व्यक्त होत असतानाही मराठा उपसमितीने हे पाऊल उचललेलं आहे. हे विशेष उल्लेखनीय आहे, कारण काल मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंत्री छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्र्यांना 8 पानांचं पत्र दिलं. त्यामध्ये हैदराबाद गॅजेटच्या GRवर नाराजी व्यक्त केली. त्यानंतर मंत्रालयात पत्रकार परिषद घेऊन त्यांनी हे जाहीर केलं आणि या निर्णयाविरोधात न्यायालयात जाण्याची घोषणा केली. तरीसुद्धा सरकारने हे पाऊल उचललं, कारण manoj jarange patil यांनी सातारा गॅजेट लागू करण्याची मागणी केली होती. मराठा आरक्षण उपसमितीने पुणे विभागीय आयुक्तांना 3 दिवसांमध्ये अहवाल सादर करण्यास सांगितलेले आहे. आतली माहिती अशी आहे की सातारा राजपत्र पश्चिम महाराष्ट्रातील कुणबी नोंदी असलेल्या कुटुंबांची सविस्तर यादी आहे, ज्याचे मूळ या भागामध्ये आहे. त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी हे उपयुक्त ठरेल. devendra fadanvis यांची भूमिका मात्र स्पष्ट आहे. ज्यांना पूर्वी कुणबी प्रमाणपत्र मिळालेले नाहीये पण गॅजेटच्या नोंदणीवरून ते पात्र आहेत, अशा सर्वांना लाभ मिळेल. आम्ही कोणाचेही हक्क काढत नाहीये, फक्त ज्यांना देता येत नव्हते त्यांना देण्याची आमची भूमिका आहे, असे ते वारंवार सांगत आहे. यासाठी सातारा गॅजेटचा पूर्ण अभ्यास असणं आवश्यक आहे. हे विश्लेषण obc, मराठा आणि महाराष्ट्रातील अभ्यासक तसेच MPSC विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरेल. यामध्ये सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहे. सरकारने मोडी लिपीतील दस्तऐवजांचे अचूक भाषांतर सुरू केलेले आहे. उर्दू आणि फारसी मजकुरांचा योग्य अर्थ लावण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कुणबी प्रमाणपत्र वितरणासाठी गाव समित्या स्थापन केल्या आहेत. या समित्यांना प्रशिक्षण दिलं जाईल, ज्याची जबाबदारी जिल्हा अधिकाऱ्यांवर आहे. बीड जिल्ह्यामध्ये असे प्रशिक्षण आधीच सुरू झालेलं आहे, जिथे सर्वाधिक प्रमाणपत्रे वितरित झालेली आहेत. आता सातारा गॅजेटबाबत तपशील जाणून घेऊ. हैदराबाद गॅजेटनंतर सरकारने 1818च्या सातारा गॅजेटची अंमलबजावणी सुरू केली आहे. याचे प्रमाणपत्रांवर काय परिणाम होतील ते बघू. सातारा गॅजेट म्हणजे बॉम्बे प्रेसिडेन्सी सातारा गॅजेटियर. यामध्ये कुणबी आणि मराठा कुटुंबांच्या स्पष्ट नोंदी आहेत. या नोंदी ऐतिहासिक वंशावळीसाठी वापरल्या जातात. ब्रिटिश काळामध्ये विविध जमाती, जाती आणि पोटजातींच्या नोंदी झालेल्या आहेत. यामध्ये कुणबी, मराठा, कुलवाडी, धनगर अशा शेतकरी समाजांचा उल्लेख आहे. 1818 नंतरच्या सातारा संस्थानातील प्रजा, गाव आणि कुटुंबांची नावे नोंदवली गेलेली आहेत. काही गावांच्या वंशावळी शेतकी कुटुंबांना कुणबी म्हणून नोंदवलेले आहेत.
उदाहरणार्थ, सातारा जिल्हा प्रशासनाच्या अधिकृत वेबसाईटवर कराड, पाटण, कोरेगाव, फलटण, माण, खंडाळा, वाई, महाबळेश्वर, खटाव, जावळी आदी तालुक्यांमधून कुणबी मराठा रेकॉर्ड्स उपलब्ध आहेत. यामध्ये गाव, कुटुंब नाव आणि ऐतिहासिक नोंदी आहेत, ज्यामध्ये कुणबी दाखला कधी मिळाला याचा तपशील आहे. शिक्षण विभाग, नगरपालिका, तालुका प्रशासनाकडे वंशावळ प्रमाणपत्र तपासणीसाठी दिले जाते. सातारा गॅजेटमध्ये कुणबी म्हणून उल्लेख असलेल्या कुटुंबांना प्रमाणपत्रासाठी पात्र मानले जाते. महाबळेश्वर, कराड, वाई, पाटण इत्यादी तालुक्यांमध्ये निवासी कुटुंबांच्या नोंदी आहेत. उदाहरणार्थ, मच्छिंद्रगड, महाबळेश्वर भागातील कुणबी समाज, त्यांच्या उपजाती, पारंपरिक व्यवसाय, मंदिरे आणि उत्सवाच्या नोंदी आहेत. कराड, वाई, जावळी तालुक्यामध्ये ग्रामीण कुणबी कुटुंबांची कृषी प्रथा आणि सामाजिक दस्तऐवज आहे. आता याचा शासकीय वापर नेमका कसा होतो? तर जिल्हा आणि गाव स्तरावर नोंदी तपासून समिती प्रमाणपत्र देते. यासाठी ऐतिहासिक दाखले आणि गॅझेटचा उल्लेख आवश्यक आहे. हे 2004 पासून सुरू आहे, नवीन काही नाही आहे यामध्ये. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात, 2012 पासून अशा नोंदी देणे सुरू आहे. सातारा गॅजेट आणि सरकारी अभिलेखात गावनिहाय वंशावळी, कुळनोंदी आणि जातीचे उल्लेख आहेत. यामुळे मराठा कुणबी एकच असल्याचा पुरावा मिळतो, जो आरक्षणासाठी महत्त्वाचा आहे. सरकारी संकेतस्थळावर तालुकानिहाय नोंदी उपलब्ध आहे. यामध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी अशा नोंदी आहेत, ज्यामध्ये गाव, कुटुंब नाव आणि जातीचा उल्लेख आहे. 1881च्या जनगणनेमध्ये सातारा जिल्ह्यात मराठा जात नव्हती म्हणून सर्वांना कुणबी म्हणून नोंदवलं. 5,83,569 कुणबी होती, म्हणजेच एकूण लोकसंख्येच्या 70 ते 75%. 1901 मध्ये कुणबी लोकसंख्या ही 2.5 लाखांपेक्षा जास्त होती. गावनिहाय दाखल्यात मराठ्यांचा मुख्य व्यवसाय शेती असल्याचा उल्लेख आहे. यामध्ये कुणबी मराठा वंशावळी, विवाह, शेती आणि पारंपरिक रूढींचा तपशील आहे. मराठा कुणबी हा फरक सामाजिक नाहीये तर आर्थिक असल्याचा निष्कर्ष अभ्यासक काढतात. प्रमाणपत्रासाठी जर उपयोग म्हटलं आपण तर कुणबी नोंद असलेल्या कुटुंबांना प्रमाणपत्र मिळवण्यासाठी हे वापरलं जातं. शासनाने तालुकावार नोंदी ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डवरती प्रसिद्ध केलेल्या आहेत. तज्ज्ञ समिती शालेय दाखले, महसूल कागदपत्रे, गॅझेट आणि ऐतिहासिक नोंदी तपासून अहवाल तयार करते. तालुका गावनिहाय कुणबी मराठा संबंधित मूळ नोंदी आणि वंशावळी पुराव्यासाठी सरकारी संकेतस्थळांचा वापर होतो. राज्य सरकारच्या या महत्त्वपूर्ण घडामोडी आणि सातारा गॅजेटचे संपूर्ण जे विश्लेषण आहे ते मी मांडण्याचा प्रयत्न केला. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.